नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनाच माहिती आहे aantarpaat या मालिकेत लग्न सोहळा सुरू होतोय आणि माझ्यासोबत आता विदुला म्हणजेच रेशमताई आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you.
खूप सुंदर दिसतेस. एक तर लाल भडक कलर आहे, त्याच्यामुळे तुला आधी कसं वाटतंय की वेगळ्या प्रकारचा एवढा छान मस्त कलर नेसल्यास आणि खूप उठून दिसतोय सगळ्यांना.
हां, तर लाभ नाही, छानच आहे साडी. आणि पण आणि प्रत्यक्षात ॲक्टर्सना फार असं काय सजायला मिळत नाही, कारण शूटिंगमध्येच सगळं हे होऊन जातं. पण हां, ते पहिल्या दिवशी जरा छान वाटलं, पण आता ते ते लग्नाचे सीन काय 4-4 5-5 5 दिवस चालतात, तर नंतर नंतर मग असं वाटतं की बस झालं आता, चला बस झालं, बस झालं. म्हणून मला वेळ आला की मी सगळं थोडं काढून ठेवते मी.
पण तुझं लांब मंगळसूत्र दिसत नाहीये आज आम्हाला, ते कुठे हरवलं?
ते ठेवलंय तिकडे, कारण भीती वाटते, ते एवढं लांब आहे ना की कधी कधी माझाच हात जातो असा, तो तुटलं पुटलं म्हणून मी जरा लांब लांब ठेवते, मी जरा काढून.
बरं, विदुलाचा नेमका लग्नाचा लुक हाच असणार की ह्याच्यात आणखीन काही ॲडिशन आहे? मॅम तू अर्ध काढून ठेवलेस का दागिने?
हो, आता हां, एक आपलं हे आहे, टाईट चोकर आहे आणि ते लांब मंगळसूत्र आहे. बाकी कानातले आणि मोठी पारंपरिक मोठी नथ आहे ती, पण ती खूप जड आहे म्हणून मी <laughs> काढून ठेवते ती.
तर तू म्हणालीस तसं अभिनेत्रींना अशाच वेळेला सजा धजायला मिळतं. रेशमताई, अशी सजली धजली कधी होतीस लास्ट? कुठल्या फंक्शनमध्ये गेलेली सजून धजून?
एवढी सजली मी दर गणपतीला, गणपतीला म्हणजे नऊवारी वगैरे घालते मी, तर प्रॉपर असं एवढीच सजते आणि मेहंदी वगैरे लावते.
ओके. बरं, आम्हाला वाटलेलं की या लग्नात तूही एवढी छान सुंदर रेड कलरची साडी नेसलीस, तर आम्हाला वाटलं तूही नऊवारीत असेल, कारण सगळा पारंपरिक म्हणजे वाड्याचा जो लुक आहे.
ॲक्च्युली मी त्यांना दिलेला हा थॉट की म्हणजे मी ॲक्च्युली त्यांना हा थॉट दिला की ही जी कॅरेक्टर हे कोकणातलं आहे आणि कोकणातल्या बायका माहिती आहे ना नऊवारी खूप नाही, तर मी त्यांना ॲक्च्युली सांगितलेलं की विदुला हे जे कॅरेक्टर आहे हे नॉर्मल लाईफमध्ये तिला नऊवारा द्या.
हां, नऊवारी. हो.
ज्या घरातल्या अशा छान अशा चंदेरी, कॉटन चंदेरी च्या नऊवाऱ्या असतात ना, तो वेगळा झाला असता ना लुक, तो छान दिसला पण असता.
हां, राईट, बरोबर.
आणि थोडं ग्रे शेड आहे तर ती जरा नऊवारीमध्ये छान दिसली. पण आता लग्नात I think हिनी आपल्या रश्मीनी नऊवारी घातली आहे, तर मग नवरी मुलीलाच नऊवारी द्यायचं ठरवलं. आणि मग आम्हाला सगळ्यांना जरा हेवी, मग मला ह्या बनारसी साड्या दिल्यात त्यांनी.
ओके. पण तुला जर या लुकमध्ये आणखीन काही ॲडिशन करायचं असेल किंवा ह्याच्यातलं काही रिमूव्ह करायचं असेल या लग्नाच्या लुकमधलं, तर काय असेल तुझ्या आत्ताच्या या लग्नाच्या लुकमधलं?
नाही नाही, मला तिने जे काय आपल्या संपदाने केलं मला खूप आवडलंय.
काहीच नाही? ओके.
आणि तिने एवढं पण जास्त पण नाही दिलंय आणि कमी पण नाही दिलं, जे मी कॅरी करू शकेन तेवढंच तिने दिलंय, पण खूप छान दिलंय. हां,
बरं, लग्न लागतंच आहे आम्हाला दिसतंय, पण लग्नात बरेच सारे ट्विस्ट आहेत. डिवोर्सची नोटीस घेऊन क्षितिज खरं तर उभा असणार होता असं आम्हाला कळलेलं, पण तो नाही आहे. काय कारण नेमकं आणि लग्नात कसा ट्विस्ट आहे? कारण एकतर मोठ्या वाड्यात शूट करताय, पैठणीच्या सगळ्या झालर पडदे पाहायला मिळत आहेत, ग्रँड लग्न सोहळा तर पाहतोच आहे, पण त्याच्यातलं ट्विस्ट काय असणार आहे?
ट्विस्ट हे आहे की त्याला वाटतं की ती येणार नाही लग्नाला, पण ती येते. आणि ती काय येते हे तुम्हाला एपिसोडमध्ये कळेल, कारण ही विदुला आहे ती नॉर्मली विलन्स लग्न तोडतात, पण ही अशी विलन आहे की ती काही करून हे लग्न होणारच, कितीही विघ्न आले तरी हे लग्न ती लावून देणार दोघांचं लग्न.
ओके.
तर ती शेवटी दोघांचं लग्न लावून देते.
लग्न लागल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहिजे ते म्हणजे लग्न लागल्यानंतर घरी आल्यावर विदुला सुनेचं स्वागत कसं करते आणि हीच पारंपरिक पद्धत आम्हाला लग्नानंतरही पाहायला मिळणार आहे.
हो,
जसं आता लग्न तेवढं पारंपरिक पार पडतंय, सगळे रसम रीतिरिवाज आणि माझ्या मते लोककला पण सादर करणार आहे तिथे.
सगळे सगळे मराठीत. हो, सगळे मराठीत आपले जे काय असतात पारंपरिक विधी असतात, पूजा पूजा पूजा, माप ओलांडणं वगैरे सगळं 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 तसंच.
सुमुख वगैरे सगळं सगळं सागर संगीत पाहिजे.
हां, म्हणजे ती तिचे सगळे लाड पुरवते.
ओके.
म्हणजे तिला इतकं ती तिला हिला गौतमीला प्रेम देणार आहे की ती दुसरा काहीच विचार करणार नाही. ती तिच्यासाठी विदुला वहिनी सर्वस्व होईल आणि ताटाखालची मांजर होईल.
<laughs> बापरे, हे काहीतरी नवीन आपल्याला कळतंय आणि माझ्या मते हेच छोटे छोटे ट्विस्ट आहेत. Thank you so much रेशमताई, आम्हाला सांगितलंस त्यासाठी आणि खूप सुंदर.
Thank you, thank you very much.